जन्म मिळणं मोठं दुर्मिळ आहे. मानव जन्म मिळाल्यानंतर सद्धम्माचा उपदेश ऐकणं हे सुद्धा मोठं दुर्मिळ आहे. आणि सर्वात मोठं दुर्मिळ आहे की सद्धम्माचं व्यवस्थित पालन करणं हे मोठं दुर्मिळ आहे.
आभार आहे. पाणी येतं का काय?
आपलं मन जर तयार असेल तर आपण कुठे पोचू शकतो. आपल्या मनाची कोणतीच तयारी नसेल तर आपल्याला काही प्राप्त होत नाही. कारण मनामध्ये वेगवेगळे बोधिबल आहेत. अनंत बोधिबलानं हे मन संपन्न आहे. एवढं आपलं या शरीरामध्ये मन चांगलं आहे, पवित्र आहे, निष्कलंक आहे, पॉवरफुल मन आपलं आहे. त्याकडे आपलं लक्षच नाही. आपण लक्ष देण्याची आपली गरज असते, पण देत नसतो. आपण इकडे, आपण इकडे, इकडे सारं बाहेर लक्ष देतो. आणि हे जे बाहेर लक्ष देतात लोक किंवा बाहेर नेहमी नेहमी बघत राहतात, हे निव्वळ बावळटपणा आहे. असा माणूस बावळा झालेला आहे, बावळट झालेला आहे. या बावळटपणात त्याची सारी जिंदगी बर्बाद होत आहे. त्याच्या हाती जे क्षण आहे तो क्षण तो गमावू लागला. त्याच्या हाती जो एक मिनिट आहे तो पण तो गमावू लागला. त्याच्या हाती जे एवढं मोठं अनमोल जीवन आहे ते पण तो गमावून बसू लागला. क्षण क्षण बीतता जाय,
ती तुळशी पेटायची आहे.
बीतान क्षण कभी न आए.
तुळशी झाडाच्या मध्ये आहे.
जो
सगळे हाताने.
क्षण तुमचा गेलेला आहे ते तुम्हाला पुन्हा कसा मिळणार आहे? जे तुमचा एक मिनिट वायाला गेला ते तुम्हाला पुन्हा कसं मिळणार आहे? तुमचं एक दिवसाचं जीवन ते निघून गेलं, ते परत कसं येणार आहे?
तुमचं अनेक दिवसाचं जीवन, अनेक महिन्याचं जीवन, अनेक वर्षाचं जीवन, अनेक जन्म तुमचे गेलेले आहेत, ते परत कसे येणार आहे? हा गंभीर विचार चांगला माणूस करत नाही. त्यामुळं तो मनुष्य वेडा मनुष्य आहे. याला पूर्ण वेडा माणूस म्हणून त्याची वाखाणणी झालेली आहे. म्हणून एक एक क्षण जाऊ देऊ नका. एक एक क्षण तुमचा वायाला जाणं हे तुमच्या बुद्धिमत्तेचा ऱ्हास आहे, तुमच्या चांगल्या या जन्माचा ऱ्हास आहे. तुमच्या चांगल्या बोधी गुणानं, बोधी वेगवेगळ्या संपन्न अवस्थेनं जे तुम्ही इथे आलेला आहात त्याचा तो फार मोठा ऱ्हास आहे. आणि असं तुम्ही रासाला जाणं बरोबर आहे का? असं तुम्ही स्वतः स्वतःला बर्बाद करणं बरोबर आहे का? भले तुम्ही कुणाचं चांगलं करू नका, भले तुम्ही कुणाचं झटू नका, झिजू नका, पण कमीत कमी स्वतःचं तर चांगलं करा. स्वतःचं चांगलं करायलाच तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही कुणीकडे लक्ष देऊ लागला? तुमची शक्ती कुठं चालली? तुमचं सामर्थ्य कुठं चाललं? तुमचं बळ कुठं चाललं? तुमची प्रचंड बुद्धत्वाची शक्ती, बोधीची शक्ती कुठे तुम्ही वायाला घालू लागला? हा तुम्ही विचार करू नये का? असा विचार करण्यासाठी आपण खूप जागलं पाहिजे, खूप जागरूक राहिलं पाहिजे. खूप जागरूक राहणं, खूप सतर्क राहणं, परिपूर्ण जागरूक बनणं हा आपला पहिला जीवन मार्ग आहे. याशिवाय आपला जीवन मार्ग बिलकुलच नाही. कुणीकडंच लक्ष देऊ नये, आपण आपल्या जीवन मार्गावर लक्ष दिलं पाहिजे. जो वे ऑफ लाईफ आहे, हा जीवनाचा मार्ग म्हणजे परिपूर्ण जागरूक जगणं, परिपूर्ण सतर्क जगणं, परिपूर्ण सावधान आणि सजग होऊन जगणं.
हे तुम्ही बुद्धिमान असल्यामुळं जगलं पाहिजे. आणि तुम्ही जर बुद्धीचा वापर केला नाही तर तुमच्या बुद्धीची दिवाळखोरी होऊ लागली ना, तुमच्या बुद्धीची पूर्ण टवाळकी आणि माथेफिरू तुम्ही होऊ लागला ना, असं तुम्ही या जन्मात होणं बरोबर आहे का? भगवंतांनी सांगितलं की हा जन्म तुम्हाला पुन्हा मिळणार नाही. आता मिळाला तर त्याचा परिपूर्ण तुम्ही लाभ, महालाभ करून घ्या आणि तो तुम्ही महालाभ केवळ बुद्धत्वासाठी करून घ्या. मानवाचा आदर्श बुद्धत्व आहे. बाकी या जगात कोणता आदर्श तुमचा होऊच शकत नाही. तुम्ही कुणालाही जरी लक्ष दिलं तरी ते तुमचा आदर्श होऊ शकत नाही. म्हणून मानव हा बुद्धत्वाचा आदर्श घेण्यासाठी मानवानं एक एक पाऊल, एक एक पाऊल जपून टाकून, जपून जगून आपलं ध्येय पूर्ण केलं पाहिजे. बुद्धत्व आपलं ध्येय ठेवलं पाहिजे आपण. आणि ते तुम्ही आपल्यामध्ये खूप डोकावून पाहिलं पाहिजे, खूप अनुसंधान करून पाहिलं पाहिजे, खूप निरीक्षण करून पाहिलं पाहिजे. हे जर तुम्ही पाहू लागलात, ही जर तुम्हाला पाहण्यामध्ये वेळ आला आणि तुम्ही अनुसंधान करू लागला, आपलं स्वतःचं परीक्षण करू लागलात, तर तुम्हाला तुमच्यामध्ये असे छोटे छोटे बीज बुद्धत्वाचे दिसतील. प्रत्येक माणूस बुद्धत्वाच्या बीजानं संपन्न आहे, पूर्ण भरलेला आहे. ती स्त्री असो की पुरुष असो, ते भिक्खू असो की ते भिक्खुनी असो, ते सामनेर असो की ते सामनेरी असो, आपल्या स्वतःला तुम्ही हलकं समजू नका, स्वतःला तुम्ही कमजोर समजू नका. तुमचा जन्म हा या बोधिबीजाचा शोध घेण्यासाठी आणि त्याचा विकास करण्यासाठी झालेला आहे. हे तुम्ही ताळ्यावर येऊन, हे तुम्ही होशमध्ये येऊन आपल्यामध्ये ही खरी जाणीव आणि ही खरी मात्र तुमची सर्वात मोठी मात्र कमाई तुम्ही केली पाहिजे.
ज्याला ज्याला करता आली ते करून गेले, ज्याला ज्याला जमलं त्यांनी सर्वच्या सर्व जमवलं आणि ते महापुरुष झाले, ते महामानव झाले, ते युग प्रवर्तक झाले, ते समाजभूषण झाले, ते मानव जन्म मानवाचा सारा संसार दुःखसागर पार करून बदलणारे झाले, दुःखमुक्तीचा मार्ग शिकवणारे तुमचे मार्गदाता झाले ते. म्हणून तुम्ही आपल्या स्वतःची कमाई दुसरी काय करणार आहे? तुम्ही कमावून कमावून किती जरी कमावलं तर किती कमावणार तुम्ही, आणि ते तुमच्या हातात राहील का? इथून जेव्हा तुम्ही डोळे मिटून जाल तर तुमच्या हातामध्ये म्हणतील का तुम्ही कमावली 1000 कोटीची मालमत्ता तुमच्या हातात आम्ही देऊ लागलो, घेऊन जा, असं कोणी म्हणाल का? तुम्ही ज्या हातानं आला त्याच हातानं मोकळे जाणार आहात, हे जाणीव तुम्ही ठेवू नाही का? आणि जर तुम्ही हीच जाणीव नाही ठेवली तर ठेवणार तरी कोणती जाणीव मग? आणि म्हणून या जन्मात बुद्धत्व प्राप्त करणं याची 7 अंग सांगलेली आहे. या 7 अंगाला 7 बोधांग हा जीवन मार्ग मानलेला आहे. हा मानवाचा जीवन मार्ग आहे, 7 बोधांग पूर्ण करणं. या 7 बोधांगाला आपण सर्वजण समजून घेत असताना एक एक बोधांग, एक एक बोधांग आपण खूप विस्तारित पाहायचंय. या धम्मदेशनेनंतर गांभीर्य पूर्ण धम्मदेशना बोधांगाची देण्याचं कार्य सुरू झालं. आता एक माणूस किती खाली पडला तर तो पडणार नाही, एक माणूस किती भैकला तर तो भैकणार नाही, एक माणूस किती चुकला किती चुकला तर तो उद्या चुकणार नाही. आणि एक माणूस किती जरी तो बंडखोरी करून, पाप कर्म करून, अति पाप कर्म करून, अति खून करून जरी तो परिपूर्ण वायाला गेला तरी तो वायाला जाणार नाही, अशी दृष्टी बुद्धानं माणसाला दिलेली आहे. आणि म्हणून कोणालाही दोष देण्याचं काम तुमचं या जन्मात नाही. सारे दोष तुम्ही स्वतःला द्या.
सर्व प्रकारचे तुम्ही दोष माझ्यामध्येच आहेत असं समजून तुम्ही जगाला दुरुस्त करा, प्रत्येकाला दुरुस्त करा. दुसऱ्याला दोष देण्याचा तुम्हाला कोणताही अधिकार नाही, कारण तुम्ही 100% गुणवान नाही. जर तुम्ही 100% गुणवान आहात तरच तुम्हाला दुसऱ्याला रिकरेक्ट करता येते, दुसऱ्याला दुरुस्त करता येते. आणि म्हणून जो परिपूर्ण बुद्धत्वाला गेला, सम्यक संबुद्ध झाला, तोच फक्त मानव जातीला त्यांचे सर्वांचे दोष त्यांच्या समोर तो मांडतो आणि तुमच्यामध्ये होश जागवतो, तुमच्यामध्ये परिपूर्ण प्रज्ञा जागवतो. आणि ही परिपूर्ण प्रज्ञा जागवण्याची महान शक्ती त्यांच्याकडेच आहे जो सम्यक संबुद्ध असतो आणि त्यांनाच परिपूर्ण अधिकार आहे. आणि म्हणून वाया गेलेला माणूस 999 खून करून बसला, तो निर्णय चुकीचा घेतला गुरुजींनी, म्हणून त्याला एवढं वाईट काम करावं लागलं, एवढं खुनाचं काम करावं लागलं. परंतु त्याच्या आतमध्ये बोधी होती, बोधीचं बीज होतं, म्हणून तो ज्यांनी परिपूर्ण बुद्धत्व प्राप्त केलं, परिपूर्ण बोधीला संपन्नता मिळवली, त्यांचं दर्शन त्यांना झालं. आणि दर्शन झाल्याबरोबर त्यांच्या मुखातले शब्द त्यांनी ऐकले, थांब थांब, तू पळू नको, मला तुला पकडायचं आहे. तर ते म्हणाले की मी तर थांबलेलाच आहो आणि तूच पळत आहेस. हे तिसऱ्यांदा बोललेले शब्द, मी कुठं पळतो, तू पळू लागलास. आणि तेव्हा याला वाटलं की अरे खरोखर हे श्रमण गौतम बुद्ध म्हणतात तर मी त्यांना विचारलंच पाहिजे की मी कसा पळत आहो. आणि ज्या ठिकाणी ते उभे होते भगवान बुद्ध, तिथे हा गेला आणि मग तो हेच विचारू लागला की मला हे सांगा तुम्ही की मी कसा पळत आहो आणि तुम्ही कसे थांबलेले आहात.
साधे शब्द आहेत, पण याच्यामध्ये पण परिपूर्ण सत्य आहे. सत्य हे साध्या शब्दातूनच उकलून उकलून त्याचं स्पष्टीकरण करता येतं. आणि भगवान म्हणाले की तू निष्पाप, निरपराध, निरागस लोकांची हत्या करत पापामध्ये पळत आहेत, पापाचे घडे भरत तू पळत आहेस, तुझी धाव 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 पाप कर्म करण्यातच चाललेली आहे. पण मी असं बोट कुणाला लावत नाही, मी शांत आहे, मी संयमित आहे. यामध्ये जे भावार्थ आहे तो गंभीर आहे, बुद्धत्वाचा भाव याच्यामध्ये आहे. आणि म्हणून आपण खूप समजदार होऊन कुणालाही बघू नका जगात, डावीकडे बघू नका, काहीच नाही, सारं मुर्गजळ आहे. समोर बघू नका, उजवीकडे बघू नका, मागं बघू नका, कुणीकडेच बघू नका, कुणालाच बघू नका, तुम्ही क्षणभर सुद्धा बघू नका, तुम्हाला स्वतःला बघा. तुमच्यामध्ये सारं बुद्धत्व दबलेलं आहे, त्याला बाहेर यायला, त्याला उमलायला, त्याला उमलत उमलत त्याला परिपूर्ण उमलायला संधी द्या. आणि भगवंतानी शेवटी त्याला बुद्धत्व कसं त्याच्यात आहे सांगायला सुरुवात केली. तर त्यांनी 999 करंगळ्याची माळ तोडून टाकली, त्यांनी कोयते फेकून दिले, तलवारी फेकून दिल्या, ढाल फेकून दिली, रक्ताचं कफन होतं डोक्याला ते त्याने सोडून फेकलं. त्याने हात जोडले, माफ करा भगवान, मला माफ करा भगवान, मी अनंत पापाचे घडे भरले, मला आपण माफ करा म्हणून त्यांनी क्षमा मागितली. यामध्ये त्याच्या पूर्ण ज्ञानाचा, त्याच्या पूर्ण समजदारीचा, त्याच्या पूर्ण अमर्याद असलेल्या नम्रतेचा म्हणजे बुद्धत्वाचा अंकुर आहे. या अमर्याद नम्रतेनं वागून क्षमा मागणं, अमर्याद क्षमा याचना करणं, याच्यामध्ये कणभर बुद्धत्व आहे. सर्वांचं मंगल हो.
सात सात सात. बुद्धं नमामि, धम्मं Namāmi. Saṅghaṃ namāmi. Vandāmi sabbadā.
धम्मपालन गाथा एक एक शब्द म्हणतो मी सर्वांचं पाठ होण्यासाठी. सब पापस्स अकरणं सब पापस्स अकरणं कुसलस्स उपसंपदा सचित्त परियोदपनं एतं बुद्धान शासनं. धम्मं चरे सुचरितं नतं दुचरितं चरे. धम्मचारी सुखं सेति अस्मिन् लोके परं च.
अस्मिन् लोके परं च.
न तावता धम्मधरो
न तावता धम्मधरो
यावता बहुभासति
यावता बहुभासति.
यो चापंपि सुत्वानं धम्मं कायेन पस्सति
धम्मं कायेन पस्सति.
सबे धम्मधरो
धम्मधरो
होति यो
होति यो
धम्मं न पमज्जति
धम्मं न पमज्जति.
नत्थि मे शरणं अय्यं
नत्थि मे शरणं
Buddho me saraṇaṃ varaṃ.
Buddho me saraṇaṃ varaṃ.
Etena saccavajjena.
Etena saccavajjena.
Hotu me jayamaṅgalaṃ.
Hotu me jayamaṅgalaṃ.
Natthi me saraṇaṃ aññaṃ.
Natthi me saraṇaṃ aññaṃ.
Dhammo me saraṇaṃ varaṃ.
Dhammo me saraṇaṃ varaṃ.
Etena saccavajjena.
Etena saccavajjena.
Hotu me jayamaṅgalaṃ.
Hotu me jayamaṅgalaṃ.
Natthi me saraṇaṃ aññaṃ.
Natthi me saraṇaṃ aññaṃ.
Saṅgho me saraṇaṃ varaṃ.
Saṅgho me saraṇaṃ varaṃ.
Etena saccavajjena.
Etena saccavajjena.
Hotu me jayamaṅgalaṃ.
Hotu me jayamaṅgalaṃ.
Namo buddhāya.
Namo buddhāya.
Namo dhammāya.
Namo dhammāya.
Namo saṅghāya.
Namo saṅghāya.
Sādhu.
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 Sādhu. Buddhaṃ namāmi.
Buddhaṃ namāmi.
Dhammaṃ namāmi.
Dhammaṃ namāmi.
Saṅghaṃ namāmi.
Saṅghaṃ namāmi.
Āsīrvāda. Abhivādanasīlissa niccaṃ vuḍḍhāpacāyino, cattāro dhammā vaḍḍhanti, āyu vaṇṇo sukhaṃ balaṃ. Vaṇṇavaḍḍhako balavaḍḍhako sukhavaḍḍhako ñāṇavaḍḍhako paññāvaḍḍhako, tesaṃ saccena sīlena khantimettā बलेन च तेपि त्वं अनुरक्खन्तु आरोग्येन सुखेन च ते.
Sādhu, sādhu, sādhu.
Buddhaṃ
Dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi, ahaṃ vandāmi sabbadā.
धन्यवाद.